आगामी काळात साजऱ्या होणाऱ्या सणानिमित्त पोलीस निरीक्षक एस एस जाधव यांनी घेतली मीटिंग. रोहिलागड येथे ग्रामपंचायत कार्यालयात आगामी काळात साजरे होणारा सण पोळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद या उत्सवांच्या अनुषंगाने सर्वधर्म शांतता बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी गावातील नारायण टकले, हनुमान भाऊ, किशोर टकले, राजू वैद्य, भरत टकले, सुदर्शन थोरे, बाबासाहेब टकले, पवनगिरी, पवन टकले, हरिभाऊ गोंटे व इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शांतता बैठकीत पोलीस निरीक्षक एस एस जाधव, पोस्ट अंबड यांनी गावातील नागरिकांना जातीय सलोखा कायम राहण्याच्या आदेशाने तसेच उरूस दरम्यान घ्यावयाची दक्षता याबाबत सविस्तर सूचना देऊन शांतता बैठक संपन्न करण्यात आली. यावेळी कायद्याचे काटेकोर पालन करण्यात यावे याबाबत एस एस जाधव यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
की कोणत्याही अ, कार्यक्रमामध्ये अ, भांडण तंटा होऊ नये. ते छोटे मोठे मुद्दे राहतात, त्यावरून भांडण तंटा. आता ज्यावेळेस गणपतीचा वाव येतो त्यावेळेस मिरवणुका ज्या असतात, बऱ्याच वेळेस मशिदीसमोरून किंवा त्या रूटनं जात असतात, त्यावेळेस बऱ्याच वेळेस तणाव निर्माण होत असतो. तर तसं काही होऊ नये किंवा दोन समाजामध्ये आता काही कार्यक्रम असेल तर पोस्टर वगैरे जे लावले जातात, तर एकमेकांच्या धार्मिक भावना दुखावण्यात येऊ नये असे जर.